This is one dealer. Went out bowled.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा खास विषय आहे की पहिल्यांदाच उलव्यामध्ये आणि सात समुद्र पार करून टीम आलेली आहे साऊथ आफ्रिकाची. आपल्या उलव्यामध्ये मॅच आहे. तर आपण चला बघूया साऊथ आफ्रिकेची team. Good morning, good morning, good morning, good morning, good morning. Good morning, good morning, good morning, good morning, good morning, good morning. South आफ्रिकेची अंडर 14ची टीम आलेली आहे आणि टीम पहिल्यांदाच म्हणजे आपल्या ह्या गावातलं नाव सात समुद्र पलीकडे गेलेलं आहे. आणि ह्याला मी सर्व श्रेय रामशेठ ठाकूर काकांना देतो आहे की त्यांच्यामुळे ह्या सर्व गोष्टी घडून येतात आहे, म्हणून आज सर्व काही गोष्टी छान होत चाललेल्या आहेत. तर आणि ह्याच्या पुढे अजून खूप छान करायचं आहे का, तर मी समाधानी नाही, ह्याच्यापेक्षा मुलं घडवणं हाच माझा उद्देश आहे आणि आपलीही मुलं सात समुद्राच्या पलीकडे खेळायला जावे ही माझी मनापासून इच्छा आहे. आणि आता सध्या त्यांची प्रॅक्टिस चाललेली आहे आणि ती टीम आहे आणि त्यांच्या अपोजिट शिवाजी पार्क आहे, त्यांच्या अपोजिट जे आपल्या ग्राउंडवरती खेळण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, आता ग्राउंडवरती आलेलो आहे आणि अंपरसुद्धा आलेले आहेत. त्यांना आपण अंपर म्हणून बोलवलेलं आहे. त्यांच्या आयुष्यामधली ही पहिली साऊथ आफ्रिकेची मॅच आहे आणि ते अंपायरिंग करण्यासाठी आलेले आहेत साऊथ आफ्रिकेच्या टीमला.
Thank you.
तर त्यांच्या मुलांचे पालकसुद्धा साऊथ आफ्रिकेवरून आलेत. कम्फर्टेबल? या,
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
बहुत बढिया.
So we all welcome you here to play a good cricket, and these boys are from Mumbai. Claps for them also. So the rule is like to give everybody a chance. So it's a 14 to play. So 11 people can bat and bowl. So the other 4 people can also come and bowl also. So the team will be playing 11. 11 will be there, but the 3 people who are sitting outside can also come and bowl. They can also show their talent. Okay, so I hope the coaches are okay with this particular thing.
It's a heads and it's a heads. Okay. What you are doing? Okay.
South Africa team is bowling first, and Vatavran is going to bat first. Yes,
All the best, all the best.
South Africa टीमनी fielding घेतली, त्यांनी बॅटिंग घेतलेली आहे. आणि हे असं आपलं सुंदर असं ग्राउंड आहे, खूप छान असं ग्राउंड आहे. आता मॅच चालू झालेली आहे आणि साऊथ आफ्रिकेचा मुलगा खूप छान खेळतोय. बसलेली साऊथ आफ्रिकेची टीम आहे.
ये दो विकेट को ज्यादा मारो पानी.
आपले अजून कोण आहे? विकेट किपर कुठे गेला? हा करण इकडे आहे. पियुष कुठे गेला?
तिकडे सर स्क्वेअर लागला.
हो, तो काय लास्टला.
ग्राउंडवरच आहे, साऊथ आफ्रिकेवाले खेळतात तिथे. हो, हे ग्राउंड लोकेशन कसं पाठवायचं?
आणि साऊथ आफ्रिकेची बॅटिंग चालू आहे, खूप छान खेळतात आहे. हो.
10:40 झालेत. तिकडे गवत लावून झालाय, इथे लावून झालाय. मस्तपैकी हिरवळ भाग दिसतोय. आता उर्वरित गवत आता इथे लावतोय आपण. छानपैकी असा काही भागामध्ये सुंदर गवत आलेलं आहे. आणि तिकडे मॅच चालू आहे साऊथ आफ्रिकेची. आता आम्ही इकडे आलो, आता इकडे लक्ष टाकतोय की गवत लावायचं काम चाललेलं आहे. एक ही नहीं आया रहेगा, वो फुल भर के जाता है.
Hey, Paul. What we on?
Out out out.
This is Wandile. Went out bowled.
हां,
Went for the shots. It's going wide and it just spins in from fifth stump to leg.
Okay. कसं वाटलं बॅटिंग करून इकडे? हा व्हिडिओ घे.
चांगलं वाटलं.
हा, म्हणजे काय वाटलं तुला ग्राउंड बघून हे ते?
चांगलं वाटलं. आउटफील्ड चांगली होती.
आउटफील्ड चांगली होती आणि खूप छान पण खेळत होतास आणि विकेट
विकेट पण चांगली होती.
छान वाटलं ना? असं वाटलं की स्टेडियमला खेळतोस ना.
हां.
आता तुम्हाला सर्वांना ऑल the best आहे. डिसिप्लिननी राहा आणि खूप मेहनत करा. ऑल the best सर्वांना.
Thank you sir.
थोडा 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 थोडा, हां, बोलो.
बहुत अच्छा ग्राउंड है, पिच भी बहुत बढ़िया है, ग्राउंड भी बहुत है, खिलाड़ी भी बहुत मज़ा के खिलाड़ी है। मज़ा करने आए हैं तो मज़ा करिए।
ओके. हा साऊथ आफ्रिकेलाच राहतो आणि हा आहे इंडियन, पण तिकडेच तो राहतोय आणि तो छानपैकी खेळायला आलाय. त्याच्या पॅरेंट्सने पण आपल्या ग्राउंडबद्दल तारीफ केलेली आहे. Captain
Yeah.
Manoj lokhande cricket.
No, it's looking quite nice.
Seniority.
The outfield's going to be a bit quick.
Okay.
I still don't know what to do, but 'cause I haven't played on anything like this. So yeah, we come here for experience.
Okay.
Not much.
त्याला खूप छान वाटलं आपलं ग्राउंड बघून. साऊथ आफ्रिकेच्या टीमचा कॅप्टन आहे त्याला. Nice ground. या.
Yeah, very nice.
<laughs> तुला ग्राउंड कसं वाटतंय?
ग्राउंड चांगलं आहे.
ग्राउंड चांगलं आहे. SPGला म्हणजे हे आपल्या मुंबईतून पुढे भारतासाठी खेळणार आहेत आणि खूप मला छान वाटेल. और कैसे लग रही है अपनी अकेडमी?
बहुत अच्छा है, फील्ड बहुत अच्छा है, पिच बहुत अच्छा है, सबके सब मानस भी अच्छे हैं, फैसिलिटी भी अच्छी है, खाना भी अच्छा था, सबके सब अच्छा था।
ओके. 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 और आप कहाँ से है?
अफ्रीका से, जोहान्सबर्ग, South Africa, Johannesburg.
मतलब South Africa से है ना? Okay okay बेटा, bye, take care.
Okay, thank you, bye bye.
आता यांच्याकडे चहा घ्यायला आलेलो आहे. मस्तपैकी त्यांनी अद्रकचा चहा बनवला आहे पालक लोकांसाठी जे साऊथ आफ्रिकेकडून आलेले आहेत. ते छानपैकी असे बसलेले आहेत.
Hi everyone. So this is Coach Riza. Yeah, we from South Africa, and the ground is very nice, lovely facility. And I just want to thank Mr. Manoj Lokhande and Mr. Ramsen Tako from MP for allowing us to use this lovely ground.
Okay.
As cricket, we just like to thank Shiva Nagarji Academy for hosting us today for a lovely game of cricket. So far, Stars are batting first, looking good. So yeah, keep in touch and follow for the rest of the game.
Okay.
Thank you.
It's a good field.
Thank you.
Thank you.
Nice pitch. It was a nice way coming in, but yeah, it's a good pitch.
Okay, thank you.
It's a good field. They could use a bit more of like leveling on certain parts, but it's all good.
Okay, thank you.
I think it was all very good.
Okay.
Nice if you had an extra bathroom, like one for the ladies and one for the men.
या.
But other than that, we were very happy with everything here at the grounds. Thank you for the awesome hospitality.
Okay.
Weather is okay, it's good, it was nice. We enjoyed ourselves. It was actually very nice. Thank you.
Welcome.
यहाँ पे हम लोग जो आए हैं यहाँ पे खेलने के लिए, वो अफ्रीका से एक टीम आया हुआ है, अफ्रीका मतलब अदर कंट्री से, और उनके साथ में अपना शिवाजी पार्क जिम खाना के साथ में टूर्नामेंट है, उसके लिए हम लोग आए हैं। बट ये ग्राउंड देख कर के हम लोग बहुत ही हैप्पी है, बहुत अच्छा ग्राउंड है सर।
जो बॉम्बे में जो मौसम है उससे बहुत डिफरेंस है यहाँ का। यहाँ पे जो एटमॉस्फेयर है बॉम्बे में पूरा ये दिखता रहता है अपना पोल्यूशन वगैरह ज़्यादा दिखता है। यहाँ पे एकदम फ्रेश फ्रेश पूरा ऑक्सीजन पूरा क्लियर दिखता है। manoj lokhande जी यहाँ पे cricket coach है और यहाँ पे रामसेठ ठाकुर जी का जो then है, जो ग्राउंड जो बनाया है ना, उसके वजह से हम लोग यहाँ पे आज है। और जो लेवल के जो ग्राउंड मेंटेन किया हुआ है, जैसा बना हुआ है, वो उस लेवल मतलब बॉम्बे में शायद नहीं है इस टाइप जो ग्राउंड है। और ऐसा जो माहौल जो चारों साइड से जो प्लांटेशन किया हुआ है, यहाँ का जो माहौल क्रिएट किया हुआ है, बहुत ही अच्छा है, एक मतलब तारीफ करने लायक का है।
ओके, 5:52 झालेले आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवत आहे. तुम्ही बघितला असेल दिवसभरचा जो शेड्यूल दाखवलेला आहे की साऊथ आफ्रिकेची मॅच आली, त्यांच्यासाठी धावपळ झाली. आता मुलांना कोचिंग करतोय, आता लास्ट राऊंड चाललेला आहे की कोचिंग करून झाली, त्यांचं कूलडाऊन घेतो आणि कूलडाऊन नंतर आजचा हा व्लॉग इथंच थांबवतोय. तर मित्रांनो, आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईकसुद्धा करा. Take care, bye bye.